आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यामुळे नगर शहरातील रस्त्यांसाठी दीडशे कोटींचा निधी प्राप्त झालाय. या निधीतून शहर आणि उपनगरात अनेक रस्त्यांची कामं होणार आहेत. यातील पहिल्या केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोडपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, आयुक्त यशवंत डांगे, माजी नगरसेवक संजय चोपडा, संतोष बोरा, संतोष बोथरा, नेहुल भंडारी, रमेश गुंदेचा, अमोल मुथियान, जनक आहुजा, अनिश आहुजा, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, शशिकांत नजान आदी उपस्थित होते. आमदार जगताप यांनी शहर समस्या मुक्त होत असून रिझल्ट देण्याचं काम सुरू असल्याचं सांगितलं.
बऱ्याच दिवसापासून प्रयत्नात होतो आपण सगळेच मंडळी की आपल्या इंडस्ट्रियल इस्टेट रस्त्याचे काम झाले पाहिजे. आणि इंडस्ट्रियल इस्टेट जर पाहिलं तर अगदी नगरमध्ये एक स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणून एक एरिया ओळखला जातो. म्हणून शासनाला एक वेगळा जीएसटीच्या रूपाने कर रूपी जे काही वार्षिक भरणा असेल ती सगळी मंडळी प्रामाणिकपणे करतात. आयुक्त साहेब, तुम्हाला देखील महानगरपालिकेला जो काही कर रूपी मग तो टॅक्स असेल, पाणी पुरवठा असेल, ही सगळी व्यवस्था हे दरवर्षी क्लिअर करणारे लोक आहेत. म्हणून यांना सगळ्यांना सातत्याने वाटायचं की आपल्याकडं हे सगळं काम आपण एवढं सगळं नियमामध्ये असताना हे होत नाही आणि याच्यामध्ये खरं तर पाठपुरावा झाला पाहिजे. खरं तर भौगोलिकदृष्ट्या हे शहराचं कधी टिनूशेट प्लॅनिंग झालं नाही की भौगोलिकदृष्ट्या शहर कसं असलं पाहिजे याच्यावर कधी चर्चा झाली नाही. फक्त निवडणूक आल्या की काहीतरी एक लोक एकत्र येतात आणि सांगतात की शहर मागं राहिलं, शहर भकास राहिलं, शहरामध्ये असं झालं, शहरामध्ये तसं झालं. पण निवडणूक झाल्या का ते लोकही सापडत नाही, कुणीच सापडत नाही. कारण त्याच्या मागचा अजेंडा, छुपा अजेंडा की फक्त आता निवडणूक लढायची हा असा असतो. आम्ही देखील आमदार होण्याच्या अगोदर संतोष भाऊ अशी भूमिका घ्यायचो, पण निवडणूक झाल्या आम्ही त्याच्यावर काम करायचो, हे महत्वाचं असतं. आणि म्हणून विरोधाला विरोध राजकारणामध्ये करत असतात. शेवटी प्रत्येक व्यासपीठ असतात, प्रत्येक व्यक्तीला विरोध असतो, हे चालत आलेलं आहे. आणि म्हणून या रस्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी आता मगाशी महाभारताचं उदाहरण संतोष भाऊंनी दिलं, ही वस्तुस्थिती आहे. चाक अडकलं, ही वस्तुस्थिती, ही काय हे काय टाळलेलं नाही. पण त्या शहरामध्ये माझंच नाही तो कोणाचंच चाक आणलं नाही पाहिजे असं नियोजन आपल्याला करायचं. माझं
उद्योजकांनीही यावेळी मनोगत व्यक्त करीत विकास कामांबाबत समाधान व्यक्त केलं.
आपल्या इस्टेटच्या समोरीलच ड्रेनेजचं ज्यावेळेस पाणी रस्त्यावर अतोनात येत होतं आणि संग्राम भैयांनी ही माहिती त्याच्याकडे गेल्यानंतर पालिकेने काम करेल ही अपेक्षा न ठेवता त्यांनी वैयक्तिकरित्या ते काम पूर्ण केलेलं होतं.
आणि त्याबद्दल मी त्यांना विशेष धन्यवाद देतो. आणि भैया एक विशेष सांगतो की खड्ड्यांची समस्या ही फार जुनी आहे भारतामध्ये, म्हणजे महाभारतापासून. कर्णाचा रथही गुंतला होता खड्ड्यामध्ये, पण तुमच्या सहयोगाने आणि तुमच्या दूरदृष्टिकोनाने तुम्ही जे पक्के रस्ते सगळे नगरमध्ये करीत आहात, एक एक मॉडेल रस्ता तुम्ही बनवलेला आहात, त्यामुळं तुमचा आगामी निवडणुकीत रथ कुठेही अडणार नाही. आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि आज ठेकेदार श्री काकासाहेब यांच्याशी बोलताना भैयांनी पण सांगितलं ते काय लहान मोठे ठेकेदार नाहीयेत आणि ते नगरचे पण नाहीत, मुंबई सारख्या ठिकाणी त्यांची कामं चाललेली आहेत, त्यांनी फोटो पण दाखवले, त्यामुळे इथं क्वालिटी वर्कच होणार आहे. आणि त्यांनी टाइम लिमिट सुद्धा सांगितलंय.
वीस रस्त्यांचा सहभाग आहे. चोवीस पैकी एक नाला विकसित करणे, नाल्याला आपण पद बाजूला फुटपाथ पेवर डेव्हलप करतोय. तेवीस रस्त्यांचा नऊ मीटर ते चोवीस मीटर अशा वेगवेगळ्या रुंदीतले रस्ते आपण या कामासाठी प्रस्तावित केलेले आहेत. त्याच्यापैकी आपण जवळपास जिथं शक्य आहे, आता सर ह्या पण रस्त्याला जे आहे आपण आत्ताची रोड टॉप लेवल हीच ठेवली होती, परंतु आता जे सर जसं म्हटलं तर आपण सर थोडं खोदकाम करून त्याला खाली घालायचा प्रयत्न करू. लेवलचं काम आज चालू आहे, तुम्हाला त्रास होणार नाही किंवा जी आत्ताची एक्झिस्टिंग आहे त्यापेक्षा आपण चार इंच कसं खाली उतरता येईल त्या पद्धतीने काम करू. सदरील रस्त्यासाठी आपल्याकडे एक फुटाचा मुरुम आहे, दीडशे एम एम चे जी एस बी आहे, दीडशे एम एमचा खाली बेस कॉन्क्रीट आहे आणि त्याच्यावरती तीनशे एम एमचं एम फोर्टी ग्रेडचं जे की आता नॅशनल हायवेला वगैरे वापरलं जाते. सर्वच रस्ते या प्रोव्हिजन मध्ये आहेत. फक्त कॉन्क्रीट जे आहे ते नऊ आणि बारा मीटरचा जो रस्ता आहे त्याच्यासाठी दोनशे सत्तर मीटरचं कॉन्क्रीट आहे आणि मुरमाचा लेअर थोडा कमी आहे. बाकीचे प्रोव्हिजन हे सगळे सेम आहेत आपल्याकडे. काम हे आपण करताना कंत्राटदाराकडनं दहा वर्षाचा त्यांचा रोड टिकणार आहे अशा गॅरंटीमध्येच काम करून घेतोय आपण, त्यामुळे तुम्हाला कुठेही म्हणजे अडचण येणार नाही. प्लस त्यामध्ये म्हणजे आमची जे दोन दिवस झालं मीटिंग होते त्या मीटिंगमध्ये भैया साहेबांचं अशा सूचना आहे.
हे शहराची डेव्हलपमेंट किंवा त्या शहरामध्ये किती औद्योगिकरण त्यावरती त्या शहराची डेव्हलपमेंट किंवा त्या शहराचा विकास किंवा त्या शहराची प्रत अशी ओळखली जाते. तर तुमच्याकडे किती इंडस्ट्रियलायझेशन झालेले आहे? तर एक आपण आता एम I D C आहे, बाकी वेगवेगळ्या त्याच्यामध्ये अजून खोलात खोलात न जाता सगळीकडे लिमिटेशन्स आहेत. म्हणजे जिथे प्लॉट एम I D C मध्ये आज घ्यायला गेलो ना भैया भैया आज एम I D सीत प्लॉट घ्यायला गेलो का हजार रुपये मिनिमम रेट आहे, हजार रुपये ते पंधराशे रुपये. म्हणजे एखादा कारखानदार जर आज एम I D C मध्ये उद्योग चालू करायचा तर पाच कोटीची पहिली इन्व्हेस्टमेंट त्याला एक एकच आहे. हा, तर ती ऍक्च्युली आपण तिथे कुठेतरी कमी पडतो. मग ती इंडस्ट्री इस्टेट असो किंवा तर आता इंडस्ट्री इस्टेटमध्ये जर बाहेरचा एखादा कोणता ऑफिसर यायचा किंवा मॅनेजर येणार तर तो एक चक्कर मारल्यावर तिथंच पळून जातो, कारण त्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, स्टाफ लागतोच मुळात नाहीये. पण भैयांनी इनिशिएटिव्ह घेऊन आता कमीत कमी सुरुवात झालेली आहे की जी मागच्या बऱ्याच वर्षांपासून ज्याची खंत होती किंवा ज्याची गरज होती ती आता सुरुवात झालेली आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.